Menaka Classics, कथा, किस्से आणि बरच काही आणि बरच काही.
तुमचा प्रेमविवाह झाला आहे का? तुमच्या चिमणाचिमणीच्या संसाराचं पहिलं वर्ष चालू आहे का? तुमचं एकमेकांवर अगदी मनातून प्रेम आहे का? तुम्हाला एकमेकांशिवाय अगदी चैन पडत नाही का? अहं, ही काही एखादी प्रश्नपत्रिका नव्हे. पण असं जर असेल तर हा अनुभव तुम्हालाही असणारच. ऐकूया कथा अबोला. लेखन निर्मला दाते. वाचन सुजाता साळवी. प्रेमविवाह झाला म्हणून काय झालं? भांडणं होत नाहीत असं थोडंच आहे. उलट प्रेम जितकं दाट तितकी भांडणं भन्नाट. नवरा बायको कारणाशिवाय सुद्धा झक्कास झगडतात. मग इथे तर जंक्शन कारण महाराजा. चांगला पहिल्या लग्नाचा, म्हणजे आपलं लग्नाचा पहिला, किंवा तेही बरोबरच आहे म्हणा, लग्न पहिलंच की वाढदिवस. तर हे असं पहिलं वहिलं किती आनंदाने साजरं करायला हवं नाही का? त्यासाठीच अजयनं दिवसभराचा मोठा फरमास कार्यक्रम ठरवला होता. एखाद्या बड्या हॉटेलात मित्रमंडळींसमवेत खाना, मग एखादा सिनेमा आणि रात्री चांदण्यात लांबवर सहल. पण योजनेनं सगळ्यावर बोळा फिरवला. म्हणे ऑफिसला सुट्टी नाही. अगं ऑफिसला दांडी मार एक दिवस म्हटलं तर तिरका चेहरा करून सांगते कशी, इम्पॉसिबल, पुढे बघू. घ्या आता. वाढदिवस म्हणजे काय एस टी की अगीनगाडी मर्जीनुसार लेट यायला? हा, त्यातून अजयला गुरुवारी तर योजनेला रविवारी सुटी. तरी पण झालाच पाहिजे असं वाटल्यानं अजयनं तडजोड केली. अं, ठीक आहे, तुझ्या सुट्टीच्या दिवशी मी रजा काढतो. सगळं पक्कं ठरलं. मित्रमंडळींना सांगून ठेवलं आणि नेमकं आदल्या दिवशी अजयच्या ऑफिसात योजनेचा फोन. रजा काढू नको, मला उद्या ओटी आहे. अगं पण आता सगळ्यांना बोलावलंय ते, त्यांना फोन करून टाक बेत रद्द म्हणून. आता अजय पुढे तीन शब्दांची सणसणीत शिवी ठोकण्याखेरीज दुसरा काय पर्याय होता? पण बापडा तसा सोशिक. मुकाट्याने फोन खाली ठेवून दिला. तो रागावलाही नसता, पण योजनेचं बोलणं तरी कसं? अपसेट झालास का, राग आला का, परत सवडीने जाऊ वगैरे काही नाही. नेमका याच गोष्टीचा अजयला राग आला. वाढदिवस काय माझ्या एकट्याच्या हौसेसाठी? हिला एवढी पर्वा नाही तर माझं तरी काय अडलंय, गेली उडत वगैरे वगैरे.
इतर घरात भांडणं झाली की भांड्यांची आदळआपट, नवऱ्याचा भांगडा नि बायकोचं कथ्थक. पण अजय योजनेचं बिनसलं की दोघांचं मौन सुरू. तो मुका, ती अबोली. नुसती खाणाखुणांची बोली, खाणाखुणा देखील ठरलेल्या. वानगी दाखल जेवण तयार आहे सांगायचं असलं की भांड्यावर दोनदा चमचा वाजवायचा. पाणी तापलंय, आंघोळ उरका, यासाठी दिव्याची दोनदा उघडझाप. अशा कितीतरी खाणाखुणा. अगदीच अडलं तर कागदावर चिठ्ठी खरडायची आणि एकमेकांना वाचायला द्यायची. अगदी हा काय गाढवपणा असं ओरडून म्हणायचं झालं तरी चिठ्ठीवरच लिहायचं, शा वैताग. तर असा हा भांडणाचा अनोखा तरीका. नेहमीची वहिवाट म्हणजे घरी आल्यावर दोघं मिळूनच गप्पा मारत चहा घेत. पण आज योजना घरी येते तर टेबलावर अजयची चिठ्ठी. माझा चहा झालाय. लगेच योजनेनं ताडलं की जंगे मैदान सुरू झालंय. खरी आर्य पतिव्रता. समजूत बिमजूत घालायच्या फंदात पडली नाही. नवऱ्याची इच्छा आहे ना, मग भांडूया. आरामात चहा करून एकटीच प्यायली नि मग चिठ्ठी खरडली. अट कबूल आहे ना? अजयनं चिठ्ठी वाचून मान उडवली. जा जा, माहितीये, अशा अर्थी. हो, अजय योजनेच्या या अबोला प्रकरणात आणखी एक ज्ञानबाची मेख आहे. दोहोंपैकी जो आधी बोलेल त्यानं आपला महिन्याचा पगार दुसऱ्याच्या हवाली करायचा. चक्क सगळाच्या सगळा. मागल्या अबोल्याच्या वेळी योजनेनं आजाऱ्याचं सोंग घेतलं होतं. अजयमधला नवा नवरा उतावळेपणानं घाबऱ्या घुबऱ्या बोलून गेला. का ग झोपलीस? बरं नाही का? झालं. अजय आधी बोलला. मुकाट्यानं सारा पगार बायकोच्या हाती सोपवावा लागला. टुकटुक माकड करत योजनेनं त्यातून स्वतःसाठी दोन गझी साड्या, पर्सेस, सँडल्स काय काय आणलं होतं आणि खूपच उदार होऊन अजयसाठी एक हातरुमाल. ती जखम अजून ताजी होती. त्याचं उट्ट अजय या खेपेला काढणार होता. काही झालं तरी आधी बोलायचं नाही. योजनेचा पगार मारायचाच. त्यातून दिला दुप्पट पगार. मग काय, जिंकलं की चंगळच. Three cheers for Ajay Raje. Hip hip hurray. Ajay मनचे मांडे खात होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दोघांना योजनेच्या मावशीकडे सत्यनारायणाच्या तीर्थप्रसादाला जायचं होतं. न जाऊन चालण्यासारखं नव्हतं. मावशीनं सतरा चौकशा केल्या असत्या आणि मग थापा मारता मारता पुरे वाट झाली असती.
बरं जावं तर मावशी अगदी कावळ्याच्या नजरेची, तावरून ताक भात ओळखणारी. हे अबोला प्रकरण तिच्या लगेच लक्षात आलं असतं आणि मग योजनेला पिळायला सुरुवात. नवऱ्याशी असं भांडू नये, बायांच्या जातीनं नेहमी पडतं घ्यावं वगैरे वगैरे. वैताग नुसता. To go or not to go योजना पेचात पडली. अखेर विचार करून तिने एक शक्कल लढवायची ठरवली. घसा बसलाय म्हणून सांगायचं, कोणाशीही काही बोलायचंच नाही, म्हणजे अबोला प्रकरण लक्षात यायचा प्रश्नच नाही. मावशीच्या पहिल्याच प्रश्नाला घसा बसलाय, बोलता येत नाही अशी खूण करून योजनेनं उत्तर दिलं. अगं बाई, एवढा घसा बसलाय, बघा हो काय दशा झाली आहे पोरीची. मावशी कळवळली. अहो, पूर्वीच्या पोरी चोरून तूप खात, हल्लीच्या मुली रस्त्यावर उभं राहून भेळ चापतात. काय ग, खाल्लीस ना भरपूर भेळ? हां? मावशीचे यजमान. तरी मी सांगत होतो भेळ खात जाऊ नकोस, आरोग्याला बरं नाही ते. अजयचा साळसूदपणा. अगं करायला वेळ नसला तर डब्यात ब्रेड न्यावा हो. बघा ना मावशी, डब्यातली सँडविचेस ही खुशाल मैत्रिणींना वाटून टाकते नि स्वतः तेलकट तुपकट खात बसते. घसा बसेल नाही तर काय. आणि हो, प्रसाद नका देऊ तिला, घसा बिघडायचा आणखी. अजयची मुक्ताफळं. मावशीनं अजयला चांगला दोन बशा साजूक तुपातला प्रसाद आग्रहाने खाऊ घातला. त्यानं तो मिटक्या मारत चापला. योजनेला मात्र मावशीनं कसलं तरी कडू कडू चूर्ण खायला लावलं आणि वर कढत कढत पाणी प्यायला लावलं. शिवाय तवा गरम करून तिचा घसा आणि मान चांगली शेकून काढली. रोज गुळण्या कर म्हणून तीन तीनदा बजावलं. राम राम, कुठून हे नाटक सुचलं? इकडे अजयला मात्र नुसत्या उकळ्या फुटत होत्या. असा खिदळत होता. हा अबोला नसता तर घरी गेल्यावर तिने अजयला चांगला फैलावर घेतला असता. पण करणार काय? उफाळणारा राग आतल्या आत दाबून कोरडी चिठ्ठी खरडावी लागली. हा आगाऊपणा कोणी सांगितला होता? त्यावर अजयची चिठ्ठी. नाटक तर तूच केलंस, मी ते रंगवायला जरा मदत केली इतकंच. चिठ्ठी नंबर तीन. मोठा आलाय मदत करणारा, माझी फजिती बघून नुसता फसफसत होतास. ते जाऊ दे ग, प्रसाद असा मस्त झाला होता. हा बघ, मी आणलाय थोडा तुझ्यासाठी लपवून. काही नको, खा तूच, you rascal. आणि मग खलिद्यांची लढाई अशी रंगात आली की पूछो मत. दोघे चिठ्ठ्या खरडून खरडून कंटाळले तेव्हाच थांबले.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणात कारल्याची भाजी, अजयची अत्यंत नावडती. अगदी पानात पडू द्यायचा नाही. ही भाजी पानात वाढलेली पाहिली आणि अजय योजनेवर पटकन खेकसणारच होता. कसा बसा वाचला. ही भाजी का केलीस? का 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 का? सबंध कागदभर प्रश्नचिन्ह खरडली तेव्हा कुठे त्याचं डोकं जरा ठिकाणावर आलं. तोवर योजनेचं उत्तर तयार होतं. काल कडू चूर्ण खाताना माझं तोंड कसं झालं होतं बघायचंय? मग आरशात पाहायचं होतंस, मला का म्हणून? भाजी मुकाट्यानं खाऊन टाक बरं. पानात वाढलेलं टाकायचं नाही असा तुझा नेम आहे. आपल्या मासाहेबांची तशी शिकवण आहे ना लहानपणापासून. शहाणा राजा, खा बरं. नंतरचे दोन दिवस प्रतिपक्षानं अजयची दाणादाण उडवून दिली. त्याच्या शर्टच्या गुंड्या गायब, पॅन्टचे खिसे उसवलेले, चहा गोड मिट्ट तर सँडविचेस खारट. आतून किती खदखदला तरी तोंडातून शब्द काढायची चोरी. शर्टवर पडलेला कुंकवाचा डाग बघून त्याने खुणेने विचारलं, हा डाग कसा पडला? लगेच मुका जवाब आला, ते तुलाच माहिती. तुझ्या छातीवर कोण कोण डोकी टेकतात याची खानेसुमारी मी कशाला करू? योजनेच्या डोळ्यात खट्याळ भाव आणि चेहरा मिश्किल. असं? अजयने दातोट खाल्ली. मग दुसऱ्या दिवशी त्यानेही घरात बऱ्यापैकी धुडगूस घातला. दाढीच्या पाण्याचा ग्लास मुद्दाम जेवणाच्या टेबलवर ठेवला. घरात चिखलाचे पाय आणले. सिगरेटची राख गालिच्यावर विखुरली. असले बरेच डोंट्स त्याने बेधडक पार पाडले. हे सगळं अर्थातच योजना भडकेल नि सटकन काहीतरी बोलेल म्हणूनच. रात्री तर सिगारेट ओढल्या ओठांनी तिच्या गालावर पटकन शिक्कामोर्तब देखील केलं. पण योजना पक्की बिलंदर. ओरडेल तर शपथ, जशी त्या गावचीच नाही. असेच चार दिवस गेले. शह काटशह बसत होते, पण मात होत नव्हती. बघता बघता आठवडा उलटला आणि अजयचं कामासाठी फिरतीवर जायचं ठरलं. त्यानं बॅग भरली. दुसऱ्या दिवशी सकाळी सहाची गाडी होती, म्हणजे निदान पहाटे पाचला तरी उठायला हवं होतं. जरा कठीणच होतं म्हणा, कारण गजराचं घड्याळ बेटं नेमकं बिघडलेलं. अजयला नेहमी उन्हं वर आल्यावर उठायची सवय. योजना मात्र नेहमी पहाटे उठून कामाला लागत असे. तेव्हा तिला उठवायला सांगणं भाग होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अजय जागा होऊन बघतो तर काय, चक्क सकाळचे सात वाजलेले. चांगलंच उजाडलं होतं. म्हणजे गाडी चुकली. योजना, ए योजना, तो एकदम ओरडला. तुला उठवायला सांगितलं होतं ना? हो. मग का उठवला नाहीस? अय्या अजय, तू बोललास म्हणजे पैज हरलास. आता आण पगारीकडे.
पगार गेला खड्ड्यात, उठवलं का नाहीस? आधी हरलास म्हणून कबूल कर, म्हणजे मग सांगते. बरं माझे आई, हरलो, बोल आता. हे बघ, तू संध्याकाळी बाहेर गेला होतास ना, तेव्हा तुझ्या साहेबांचा निरोप आला होता. काय? तू मिस्टर बॅनर्जींना कामासाठी भेटायला जाणार होतास ना? ते अचानक परदेशी दौऱ्यावर गेलेत, त्यामुळे तुझी भेट लांबणीवर टाकावी लागणार. पुढल्या महिन्यात जावं लागेल असं म्हणाले ते. छान, मग हे कालच नाही का सांगायचं? मुद्दामच नाही सांगितलं. मला वाटलंच तू उठल्याबरोबर माझ्या अंगावर ओरडशील म्हणून. चांगलं केलंस हं, पण बाईसाहेब, हे धर्मयुद्ध नव्हे. ए, तू आता भांडण उकरून काढू नको हं परत. या अबोल्याचा इतका कंटाळा आला होता. पण तू लबाडी केलीस. एकतर तू मला काल सांगायचंस किंवा आज उठवायचंस. ए, मी नाही हं लबाडी केली. ती बघ, तुझ्या उशाशी ठेवली आहे चिठ्ठी. अजयनं पलंगावर पाहिलं. उशीपाशी चिठ्ठी होती. पाच वाजले, उठ. चिठ्ठी पाहून अजयचा उरला सुरला राग वितळला. त्यानं हसत हसत योजनेच्या डोक्यात टप्पल मारली अन तिनं हसून त्याला प्रतिसाद दिला. आता आपण ऐकलत निर्मला दाते लिखित सुजाता साळवी यांच्या आवाजात अबोला. ही कथा ऑगस्ट एकोणीसशे एक्याऐंशीच्या माहेर मासिकात पहिल्यांदा प्रकाशित झाली होती. ही menaka प्रकाशनची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.